आज या ठिकाणी चाकण शहरामध्ये भव्य अशा मिरवणुकीचं स्वागत होत आहे. चाकणमधील सर्व ग्रामस्थ, विविध सर्व समाजातील सर्व घटक आज या ठिकाणी सावित्रीबाई फुले, त्याचप्रमाणे ज्योतिबा फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण आज या ठिकाणी होत आहे. त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर आपल्या भारत देशामध्ये ह्या दोन समाजसुधारकांनी जे आज आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये आमूलाग्र जे बदल आणले, त्याच्यामध्ये सावित्रीबाई फुलेंनी शिक्षणाच्या माध्यमातून प्रत्येक स्त्रीला शिक्षण मिळावं यासाठी अतोनात प्रयत्न करून मुलींची पहिली शिक्षण संस्था त्या ठिकाणी चालू केली आणि त्याच माध्यमातून आज सर्व समाज, आज महिला वर्ग प्रत्येकजण शिक्षणाच्या माध्यमातून आपापलं काम त्या ठिकाणी करत जातात. अशा थोर दोन महान व्यक्तींचे आज या चाकण शहरामध्ये भव्य असे अनावरण त्या ठिकाणी पुतळे आज या ठिकाणी आपल्या चाकण मार्केटमध्ये स्थापन होत आहेत. अतिशय आनंदाची गोष्ट आहे. सर्व चाकण परिसरातील नव्हे तर पूर्ण खेड तालुक्यातील सर्व आम जनता त्या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहेत. आलेल्या सर्व आम जनतेचं मी मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद. ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, ज्योतिबा फुलेंचा.